नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये शशिकांत, रेवा, अभि हे ऑफिसमधून घरी येतात तर सीमाचा जीव खूप अक्षयच्या काळजीने टेन्शनमध्ये आलेला असतो. सीमा विचारते की अक्षय कुठे आहे हे समजले का आणि त्याच्याबद्दल काही कळले का? तेव्हा शशिकांत रागाने म्हणतो की मला माहिती नाही की तो कुठे आहे, माझ्यासाठी तो कायमचा मेला. त्याने तर मला एक लाख रुपये एका महिन्यात कमवण्याचे चॅलेंज दिले, मग आज शेवटचा दिवस आहे, होईन का चॅलेंज पूर्ण? मग कुठेही पैसे हरलात का तो? तेव्हा सीमा रागावते आणि काय सतत पैसा पैसा लावता, नाही तो तुम्हाला तुमचे चॅलेंज पूर्ण करून देऊ शकला, त्याने काय होणार? काय इतका विषय तुम्ही ताणता? तर शशिकांत म्हणतो की मी विषय ताणत नाही, त्यानेच मला हे चॅलेंज दिले आणि ते पण सर्वांसमोर. तेव्हा सीमा हात जोडते आणि एक बाप म्हणून तरी तुम्ही त्याची काळजी असून द्या. तर शशिकांत म्हणतो की मुलगा म्हणून त्याने माझे कोणती कर्तव्ये पूर्ण केली, मग एक बाप म्हणून तूही माझ्याकडून कुठल्याही अपेक्षा ठेवू नकोस. आणि तो सर्वांसमोर दिलेले चॅलेंज पूर्ण करू शकला नाही, साफ हरला असतो. आणि त्याच वेळेस रमा दरवाजात येते आणि स्पष्ट शब्दात म्हणते की ते चॅलेंज हरले नाही. तर रमाचे ते बोलणे ऐकून सीमा, जान्हवी, आनंद काका यांना आनंद होतो. शशिकांत आणि रेवा यांचा चेहरा पाहण्यासारखा. तेव्हा रमा शशिकांत समोर येते आणि ते पैशाची पिशवी असते, ते एक लाख रुपये शशिकांतच्या हातात देते आणि हा शेवटचा दिवस आहे तुमचे पैसे देण्याचा, त्यामुळे हे पैसे आज मी तुम्हाला देते. तेव्हा सीमा, आनंद यांना तर खूपच आनंद होतो. तेव्हा रमा म्हणते की घ्या हे पैसे, तोंडावर नाही फेकणार, कारण आम्हाला कुणाचा अपमान नाही करायचा, आम्हाला फक्त स्वतःला सिद्ध करून दाखवायचे होते जे यांनी करून दाखवले. तेव्हा काका म्हणतात की वा रमा, मानले तुम्हाला. तर आनंद म्हणतो की चक्क तुम्ही हे चॅलेंज पूर्ण केले खरंच. तर जान्हवीसुद्धा खुश होऊन म्हणते की रमा रिअली प्राऊड ऑफ. तेव्हा शशिकांत त्या पिशवीतून ते पैसे बाहेर काढतो आणि कसले प्राऊड ऑफ करते या लगद्याचे क्या, आणि ती पैसे सर्वांना दाखवत रमाला विचारतो की हा कागदाचा लगदा मला देण्यासाठी तू घेऊन आलीस का? याला मी पैसेच मानत नाही. रमा म्हणते की काय बोलता तुम्ही, कष्टाने कमवलेले पैसे आहे हे. तेव्हा शशिकांत म्हणतो की तू पैसे कमवले असतील परंतु मी तर त्याला पैसे मानतच नाही, काय करशील? तर सीमा म्हणते की तुम्ही काय बोलता हे तुम्हाला समजते का? सीमा सुद्धा शशिकांतवर खूपच रागवते. तेव्हा शशिकांत म्हणतो की तुझ्या मुलांनी माझ्याशी पंगा घेतला, ते काय म्हटले होते की मला बघूयात मुकादमांशी विरुद्ध मुकादम, मग मी सुद्धा प्रॅक्टिकलच राहील, मला तुमच्यासारखे असे भावनिक उमाळे वगैरे नाही फुटणार. तेव्हा शशिकांत एक एक नोट काढत काही नोटा फाडतो सुद्धा. तेव्हा सर्वांना शशिकांतचा आणखीन राग येत असतो आणि तो रमाच्या अंगावर ते एक एक नोट फेकत म्हणतो की हे बघ, यामध्ये डाळ येते का, तांदूळ येते का, आणि ह्या पैशाचं तू काही खरेदी कर, परंतु माझ्यापुढे तू हारलीस हे कबूल कर आणि तुझ्या त्या नवऱ्याला सुद्धा सांग की अक्षय मुकादम हा शशिकांत मुकादम समोर हारला, शशिकांत मुकादम त्याचा बाप आहे हे समजले का? तेव्हा सीमा म्हणते की तुम्ही हे जे काही करताना ते योग्य नाही, त्यांच्याही कष्टाचे पैसे आहेत. तेव्हा शशिकांत रमाकडे बघत म्हणतो की तिने स्वतः म्हणावे की मी हारले म्हणून, तेव्हा मी त्या पैशाचा विचार करेल. तेव्हा रमा म्हणते की ठीक आहे, मग हे कुठे आहे ते तरी सांगा. तर सीमाला धक्का बसतो, आनंद आणि काका यांना सुद्धा. सीमा घाबरून विचारते की म्हणजे काय, अक्षय कुठे म्हणजे तुला सुद्धा माहिती नाही की रमा अक्षय कुठे आहे? तेव्हा डोळ्यात पाणी आणत रमा सुद्धा नाही बोलते. आणि तेवढ्यात ते रिक्षावाले काका येतात आणि आतमध्ये आल्यानंतर ते सर्वांसमोर शशिकांतला म्हणतात की आम्हाला रस्त्यामध्ये एक माणूस सापडला, बेशुद्ध पडलेला होता आणि सारखे तो तुमचं नाव घेतो, तुमचा कोणी ओळखीचं आहे का? तेव्हा सर्वजण बाहेर येतात. तर अक्षयला बघून सर्वांना तर खूप वाईट वाटते. तर शशिकांत लगेच सीमाचा हात धरतो आणि या घरातील जर कोणी पुढे पाऊल जरी टाकले तर या घराचे दरवाजे तुमच्यासाठी कायमचे बंद होतील असे स्पष्ट शब्दात म्हणतो. तेव्हा रमा अक्षयला म्हणत असते की अहो उठा, काय झाले तुम्हाला? आणि तेवढ्यात रेवा सुद्धा ही पुढे यायला लागते. तर शशिकांत म्हणतो की रेवा मागे फिर. तेव्हा रेवाही तेथेच थांबते. तेव्हा शशिकांत म्हणतो की तो आपल्यासाठी कायमचा मेला, त्याला कचऱ्यामध्ये टाका नाहीतर हॉस्पिटलमध्ये फेकून द्या, याचे काय करायचे ते करा, याचा आणि आमचा काही संबंध नाही. तेव्हा सीमाला खूपच राग येतो आणि लगेच ती समोर जो सुरा असतो तो उचलते. तर जान्हवी, काका आणि सर्वजण हे अक्षयला उठवण्याचा प्रयत्न करू लागतात आणि तो सुरा सीमा ही शशिकांतची गचंडी धरून त्याच्या मानेला लावते. माझ्या मुलाला जर काही झाले तर तुला मी सोडणार नाही आणि तुझी मान या सुरेने कापेल आणि मग स्वतःला मी संपवेल. तेव्हा अभि जोरात मोठी आई असे ओरडतो. बायको म्हणून आतापर्यंत मी सर्व सहन करत आले, परंतु आज एक आई बोलते, खोटं वाटते का तुम्हाला? मी तुम्हाला तुमचा गळा चिरून दाखवेल. तर शशिकांत घाबरतो आणि ठीक आहे असे बोलून तो अक्षयला आतमध्ये घेण्यासाठी सांगतो, परंतु घरात नाही तर सर्व क्वार्टरमध्ये घेऊन जा. तेव्हा सीमा विचारते की का का घरात घ्यायचे नाही? तर शशिकांत म्हणतो की अगं तो चॅलेंज हारला आणि त्याला जर घरात घेतले हे त्याला समजले तर त्याचा स्वाभिमान हरल्यासारखा होईल, मग तूच ठरव काय करायचे ते. डॉक्टरांची ट्रीटमेंट सुरू करायची की येथेच वाद घालत बसायचे. तेव्हा सुरा सीमा आपल्या हातातील खाली टाकते तर शशिकांतच्या जीवात जीव येतो. त्यानंतर इकडे जान्हवी ही आईआजीच्या रूममध्ये येते आणि घडलेला सर्व प्रकार ती आईआजीला सांगते. तर आईआजी म्हणते की इतके सर्व घडले आणि मला का सांगितले नाही, अक्षय कुठे आहे, मला आत्ताच्या आत्ता त्याला बघायचे. तेव्हा जान्हवी म्हणते की आईआजी तुम्ही त्यावेळी तेथे असायला हवे होते, निदान तुम्ही अक्षयला आतमध्ये तरी घेतले असते. बाबांनी त्यांना सर्व क्वार्टरमध्ये राहण्यासाठी सांगितले. तेव्हा पार्वती आजी म्हणते की मी बघते, शशिकांतशी बोलते. तेवढ्यात शशिकांत हा पार्वती आजीच्याच रूममध्ये येतो. तेव्हा शशिकांत पार्वती आजीला म्हणतो की आई माझे काही चुकले नाही, मी जर अक्षयला आतमध्ये घेतले असते तर त्याला लाजिरवाणे वाटले असते. त्याने काही पैसे कमवलेले नाही, जे आणले होते त्याला पैसे म्हणता येतील का? लगदा झाला होता त्याचा, त्या नोटा खोट्या होत्या. तेव्हा पार्वती आजी म्हणते की तरी सुद्धा शशिकांत तू इतका कठोर मनाचा कसा होऊ शकतो? तेव्हा शशिकांत म्हणतो की त्या रमामुळे आणि ती रमा अक्षयबरोबर घरात येणार हे माहिती असते तर मी घेतलेच नसते. एका बापाचं काळीज म्हणून मी अक्षयकडे बघितले आणि त्याला घरात घेतले, पण ती रमा ती त्याला सोडून गेली सुद्धा नाही, त्याला चिटकूनच आहे. कारण तिला माहिती आहे की हा एकमेव पत्ता आपल्याकडे आहे, घर, गाडी, सर्व काही ऐशोआराम देणारा, आणि मी मी त्याहूनही कठोर नाही. एक बाप आहे हे ते मी तू समजून घे. त्यानंतर इकडे अक्षयला डॉक्टर हे चेक करतात आणि ड्रेसिंग वगैरे सर्व काही करून रमाजवळ काही गोळ्या लिहून देतात आणि मुकामार लागल्याचे सांगतात आणि मुक्या मारामुळे त्यांना शुद्धीवर येण्यासाठी थोडासा वेळसुद्धा लागेल. तेव्हा रमा म्हणते की हो, आम्ही त्यांची काळजी घेऊ. तेव्हा डॉक्टर म्हणतात की आई काही औषधं घेऊन या आणि त्यांना वेळेवर द्या. तर रमा हो बोलते. डॉक्टर सांगतात की हे सर्व औषधं माझी व्हिजिटिंग फी मिळून एक हजार रुपये झाले. तेव्हा रमा म्हणते की एक हजार रुपये. तेवढ्यात पार्वती आजी आतमध्ये येते आणि डॉक्टरांना म्हणते किती बिल झाले? तर डॉक्टर एक हजार रुपये म्हणतात. तर पार्वती आजी म्हणते की जरा खाली थांबा, मी येतेच. तेव्हा डॉक्टर जाताना म्हणतात की ह्या खोलीची जरा साफसफाई करून घ्या, नाहीतर पेशंटला त्याचा त्रास होईल, असे बोलून डॉक्टर बाहेर जातात. तेव्हा रमा म्हणते की मी तुमचे पैसे परत करेन आणि त्यांना शुद्ध आल्यानंतर मी त्यांना घेऊन जाईल. तेव्हा पार्वती आजी म्हणते की तू त्याला परत घेऊन जाणार का? आणि त्याला जर काही झाले तर तुझ्याकडे पैसे आहेत का? त्याची ट्रीटमेंट करण्यासाठी काही आहे का? विचार केला का तू? रमा म्हणते की आम्ही करू काहीतरी. तर पार्वती आजी म्हणते की आम्ही इकडे माझा आ नातू आजारी आहे, त्याला जे काही लागेल ते मी पुरवेल. तेव्हा रमा म्हणते की तुम्हाला जर त्यांची काळजी असती तर तुम्ही सुद्धा त्यांना या अवस्थेत येथे ठेवले नसते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की हो का, आणि तुलाच घरी परत यायचे म्हणून हे सर्व नाटक करते का? तुझीच इच्छा असेल की घरी यावे, आरामात बेडवर झोपावे. रमा म्हणते की असे काही नाही, मला अगोदरपासून जमिनीवर झोपायची सवय होती आणि अजूनसुद्धा ती सवय आहे आणि ते जेव्हा शुद्धीवर येतील ते जे काही म्हणतील ते मला मान्य असेल, परंतु मला वाटत नाही की ती इतका अपमान झाल्यानंतर याच घरात राहतील म्हणून. त्यानंतर इकडे शशिकांत बाहेर असतो तर तेथे रेवा येते. रेवा ही शशिकांतला म्हणते की बाबा अक्षय तर आला, परंतु त्याची काय अवस्था झाली हे तुम्ही बघितलेस का? आणि त्याच्याबरोबर ती रमासुद्धा आली, तिचे काय करायचे मला काहीच कळत नाही. तेव्हा शशिकांतसुद्धा रागाने म्हणतो की मला सुद्धा माहिती नाही की तिचे काय करायचे. ती रमा चिटकून बसली माझ्या मुलाला, त्याला सोडवायला सुद्धा ती तयार नाही. मला जे सुचत होते ते सर्व आत्तापर्यंत केले, मग तुला जर सुचत असेल तर तू सुद्धा कर, सगळे काही मला विचारू नकोस. अक्षय सोबत तुला संसार करायचा तेव्हा सुद्धा तू मला विचारणार की काय करायचे काय नाही. रेवा म्हणते की बाबा तुम्ही आत्ता या पद्धतीत माझ्याशी बोलणार का? तेव्हा शशिकांत म्हणतो की त्या रमाला अक्षयपासून दूर करण्यासाठी मी त्यांना घराबाहेर काढले, रस्त्यावर सुद्धा आणले, परंतु ती जोडी मात्र तुटली नाही. मग मी काय करू? त्यांची वडापावची गाडी जाळली.
गाडीऐवजी रमाची साडी जाळली असती तर ते एक वेळेस बरे झाले असते. तर मी करेल, परंतु तुमची साथ मला हवी आणि तुम्ही साथ देणार आहात की नाही, त्यामुळे आता तू तुझं डोकं चालव आणि करून दाखव काहीतरी धमाल. तेव्हा रेवा म्हणते की समजले. त्यानंतर इकडे अक्षय हा शुद्धीवर येत असतो, आई आई करत असतो. तर सीमा दरवाजातून हे सर्व बघून तिच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येत असते. अक्षय म्हणत असतो की शशिकांत मुकादमने माझे पैसे घेतले. तर रमा म्हणते की अगोदर शांत व्हा आणि तुम्हाला त्रास होतो का असे विचारते. रमा अक्षयला पाणी पिण्यासाठी देते. तर सीमाला अक्षयची ती अवस्था बघून खूप रडू येत असते. सीमा आतमध्ये येते आणि खूप रडत विचार करते की खरंच काय दिवस आले, माझ्या लेकराला त्याच्याच घरामध्ये घेतले जात नाही. तो सर्वांचा जीव होता आणि आज त्याच्या सर्व जीवावर उठले आणि त्याला सर्वंट क्वार्टरमध्ये ठेवले, पण मी एक आई म्हणून हे सहन करू शकत नाही आणि त्याला जर सर्वंट क्वार्टरमध्ये ठेवले तर त्याची तब्येत आणखीन खराब होईल, म्हणून मला यांच्याशी बोलावेच लागेल. म्हणून सीमा ही शशिकांतच्या रूममध्ये येते आणि ती शशिकांतला हात जोडून विनवणी करू लागते की प्लीज त्या अक्षयला आतमध्ये घ्या. तेव्हा शशिकांत म्हणतो की एवढ्याने तो मरत नाही. तर सीमा म्हणते की तुम्ही अक्षयबद्दल असे बोलू नका, अशी मरणाची भाषा जर केली तर मी तुम्हाला सोडणार नाही. तर शशिकांत म्हणतो की मारून टाकशील का मला, माझ्या बाजूने जरा विचार कर, स्वतःच्या मुली मुलाचा स्वाभिमान ओळखायला शिक, एवढा मोठा स्वाभिमान त्याला आहे. शुद्धीवर आल्यानंतर त्याला जर समजले की आपण त्याला घरामध्ये घेतले तर तो किती दुखावला जाईल याचा विचार तू केलास का? तेव्हा सीमा म्हणते की मी काही करण्यासाठी तयार आहे, फक्त सांगा आणि त्याला आतमध्ये घ्या. तर शशिकांत म्हणतो की जर एक लाख रुपये सर्वांसमोर माझ्या तोंडावर फेकून मारायचे असतील तर एक उपाय माझ्याकडे आहे. सीमा म्हणते की सांगा, मी काही करण्यासाठी तयार आहे. तर शशिकांत उठतो आणि रमा आणि अक्षयच्या त्या सर्वंट क्वार्टरमधील घराकडे येतो. तेव्हा शशिकांत रमाला म्हणतो की तुमच्या दोघांचा आत्मसन्मान तुम्हाला परत हवाय ना, कारण चॅलेंज तर तुम्ही कंप्लीट करू शकला नाही आणि त्यामुळे तुमच्यासाठी माझ्याकडे एक ऑफर आहे की तुम्ही या घरामध्ये नोकर म्हणून राहा. तर रमाला खूप राग येतो. रमा म्हणते की काय, हे शक्य नाही आणि मला सुद्धा ते मान्य नाही आणि अक्षयकडे बघत यांना सुद्धा ते मान्य नसेल असे स्पष्ट उत्तर देते. तर शशिकांत हसतो, ऐकून तर घे, इतकी घाई कशाला करतेस आणि कसे आहे की सीमाजवळ तिचा मुलगा राहील आणि भलेही तुझ्या नवऱ्याला मुलगा म्हणून राहायचे नसेल तर त्याचा ब्रँड जपता येईल. तसेही तुम्ही मला एक लाख रुपये कमवून दाखवू शकता, तुमच्या कामाचे जे होतील ते वेळोवेळी मी तुम्हाला देत राहील. रमा म्हणते की काय बोलता, तुम्हाला कळते का तुम्ही कसे वागता ते? तुम्ही कल्पनाच कसे केली आणि वाटलेच कसे की या घरामध्ये आम्ही नोकर म्हणून राहू? ते शक्य होणार नाही. तुम्हाला जर वाटत असेल तर आत्ताच्या आत्ता मी यांना घेऊन परत जाते. तेव्हा शशिकांत चुटकी वाजत म्हणतो की जा आणि आत्ताच्या आत्ता निघ येथून, बघूया कुठे घेऊन जाते ते आणि रस्त्यावर त्याची कशी काळजी घेते ते. तर हा भाग येथे संपतो. तर शशिकांत पुढील भागामध्ये रमाला म्हणत असतो की उद्या जर अक्षयच्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर पहिल्यांदा सीमा जीव सोडवेल आणि तू सुद्धा विधवा होशील. रमाला तर धक्काच बसतो आणि अक्षयने नोकर म्हणून या घरामध्ये राहावे हे कुणाला पटत नाही. तर रमाकांत काका म्हणतात की अक्षयने नोकर म्हणून राहावे हे मला सुद्धा पटत नाही. तेव्हा शशिकांत सर्वांसमोर म्हणतो की नोकर म्हणून जर तो या घरामध्ये राहिला तर त्याचा स्वाभिमान आणि जीव हे दोन्ही सुद्धा जपले जातील. तेव्हा अक्षयला शुद्ध येते. अक्षय रमाला म्हणत असतो की ही लाचारी का पत्करली तू, त्या शशिकांत मुकादमला का हो म्हटली? तर रमा म्हणते की त्या शशिकांत मुकादमने माझ्यापुढे कुठलाही पर्याय शिल्लक ठेवला नव्हता. तेव्हा अक्षय रडतच म्हणतो की मग हा पर्याय आपण स्वीकारायचा का त्या माणसाचा, आपण नोकर म्हणून जगायचे का? तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.